नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हॉटेल स्टाईल दाल तडका आणि जिरा राईसची रेसिपी तयार करणार आहोत, ज्याला तुम्ही हॉटेलच्या भाषेमध्ये दाल चावल देखील म्हणू शकता. तर अशा प्रकारे आपण जिरा राईस आणि दाल तडक्याची रेसिपी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण दाल तडक्यासाठी या ठिकाणी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता स्वच्छ पाण्याने धुवून डाळ शिजवायला टाकून देऊया. डाळ आपण स्वच्छ 2 पाण्याने धुतलेली आहे. आता आपण शिजवायला टाकूया. यामध्येच आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा तेल. आता आपण झाकण लावून 3 शिट्ट्या कुकरच्या होऊ देणार आहोत. आपली डाळ शिजेपर्यंत आपण जिरा राईससाठी भात शिजवून घेऊया. यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेते. आपण भातासाठी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहे, तर पाणी आपल्याला 2 ग्लास लागणार आहे. 2 ते 3 पाण्याने आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. 2 वाटी तांदूळ आहे. भातासाठी घेतलेलं पाणी तापलेलं आहे, त्यामध्ये आता धुतलेले तांदूळ टाकून घेऊया. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडंसं तेल. आता आपण हे मिक्स करून घेऊया पूर्ण. मी या ठिकाणी बासमती तांदूळ घेतलेला आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तो तांदूळ तुम्ही वापरा. आता हा भात शिजवून घेऊया. भात आपला चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. आता आपल्याला भात थोडासा थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जिरा राईस बनवायचा आहे. जवळपास 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आपला शिजवलेला भात थंड झालेला आहे. आता आपण जिरा राईस तयार करायला घेऊया.
पॅनमध्ये 1 चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे. यामध्ये आपण जिरं टाकून घेऊया. 1 चमचा जिरं आहे. जिरं तडतडलं की लगेच आपल्याला हा थंड झालेला भात टाकून घ्यायचा आहे. आता आपण पूर्ण मिक्स करून घेऊया. भात मिक्स केल्यानंतर आता आपल्याला यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि परत एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपला जिरा राईस रेडी झालेला आहे. आता आपण लगेच दाल तडका तयार करायला घेऊया. डाळीमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे आटून घ्यायची आहे डाळ रवीने. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचे, आपल्याला लागेल तेवढं. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊया. तेल तापल्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे, जिरं, 1 कट केलेला कांदा, 1 कट केलेला टोमॅटो, यामध्ये अर्धा चमचा खडा मसाला. छान प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा, थोडासा कढीपत्ता, थोडीशी हळद, 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट रंग येण्यासाठी. आता आटून घेतलेली डाळ यामध्ये ॲड करूया. थोडंसं पाणी टाकून कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ठरवू शकता. पातळ किंवा घट्ट तुम्हाला ज्याप्रमाणे हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेऊया. डाळीला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. यावरती आपण आता लगेच तडका देऊन घेऊया. तडक्यासाठी 1.5 चमचा तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून भांडं खाली घेऊन यामध्ये 1 चमचा जिरं, 3 मिरच्या आणि अर्धा चमचा लाल तिखट. यावरती आता आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला दाल तडका रेडी झालेला आहे. यावरती आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आपली जबरदस्त आणि झणझणीत अशी दाल तडका आणि जिरा राईसची रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.